मोरे हेवन्समध्ये आपले स्वागत आहे. मी Rakesh More, मोरे हेवन्सचा डायरेक्टर. मोरे हेवन्स आजपासून आपल्या सेवेत रुजू होत असल्याने आम्ही आपल्यासाठी खास ऑफर ठेवली आहे.
15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर.
फक्त आणि फक्त 5,000 रुपयामध्ये हे रिसॉर्ट मिळणार आहे एका दिवसासाठी. स्वारगेटपासून 30 मिनिटाच्या अंतरावर, नांदेड सिटीपासून 15 मिनिटाच्या अंतरावर, सिंहगड रोडपासून 5 मिनिटाच्या अंतरावर. या रिसॉर्टचे वैशिष्ट्ये, रिसॉर्टच्या आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण, नयनरम्य संध्याकाळ, सनसेट तुम्हाला महाबळेश्वरमध्ये आल्यासारखे वाटेल. येथील थंडगार हवा, हिरवळ या जागेची खास वैशिष्ट्ये आहे. अतिशय सुंदर प्रायव्हेट रिसॉर्टमध्ये या सोबत सुसज्ज असे किचन, 4 BHK luxuries AC bedrooms आणि म्युझिक सिस्टीम आणि सोबत स्विमिंग पूलसुद्धा मिळणार आहे. खडकवासला सिंहगड रोडचा डॅम व्ह्यू असलेला रूपटॉप टेरेस, महिलांना आणि मुलांसाठी रूपटॉप टेरेसवर सेल्फी पॉईंटसुद्धा आहे. येथे व्हेज नॉनव्हेज फूड, चहा नाश्ता मिळणार आहे. येथे राहण्यासाठी स्टे बुकिंगसुद्धा तुम्ही करू शकता. आपण येथे pre wedding, destination wedding, birthday party, get together, engagement अशा लहान छोटे मोठे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. नवीन सुरुवात होत असल्याने खास ऑफर देत आहोत. फक्त 5,000 रुपयामध्ये एका दिवसासाठी आपण रिसॉर्ट मिळणार आहे. आजच आपण बुकिंग करा, या खास ऑफरचा फायदा घ्या.
चला तर मित्रांनो, आपला मोबाईलमध्ये नंबर डायल करा 7447446768. मग लगेचच आपले रिसॉर्ट बुक करा आणि ट्रिप एन्जॉय करा.